हे बाय बाई कशा बसल्या हो माय यूट्यूब फॅमिली. पाव आमच्या बाय योगा करून नाहीत राहिले ते पावा कोळलं म्हणतात हो माय बाई. सांगा हो बाया. हा पोलिसीन बाई, हे पा आमच्या अध्यक्ष बाई कशा बसल्या म्हणतात, काऊन योगा नाही करू राहिले. आता या पाण्यात एखादी पडली तर नाही का हातपाय मोड्याचे धंदे.
कालचा तिसरा दिवस होता.
कोणाचा हो?
पुष्पाच्या भावाचा.
हो मेला का?
आम्हाला माहित होतं ना माय.
सांगा बाई, असं काम आहे, काय करता मग? काहीच नाही, बसलो बाई मुक्यानं थोडं थोडी. येऊ आता उद्या सडकीवर आम्ही जरा योगाही करू, व्हिडिओ काढू.
आज मोकळं होतं मस्त असं.
मला आवाजच नाही त्याला याने, मग मी झोपली बाई.
लय वेळ बसलो आम्ही.
कोणीच नाही सोबत.
तू गेलती का?
लय लवकर गेलतो आम्ही, अंधारच होता, 5 वाजताच गेलतो.
मग लय अंधार असते पाचली. तुम्ही किती वाजता गेला हो पोलिसून बाई?
मी गेलते बाई 5:45.
मग माझ्या घरातून आवाज तर द्यायचा असतो.
6:30 वाजेस तो. मग आम्ही कुठं घालते?
मी लवकर आले घरी. त्या याच्या
हो का? हे आले असतील वापिस. आम्ही हिंगण्या लोक गेलतो, हिंगण्याच्या त्या याच्या लोक.
सांगा काय करा आता, पाणीच नाही सुसू देऊ राहिलं नाही, व्हिडिओ ना फिडिओ ना, घेणं ना देणं ना काही ना. आमच्या बाया थिजल्या जशा.
आणि ते हे पाठवले मी तुम्हाला.
काय करावं काय आता?
पाहतो ना, आणि त्या बाईला मी म्हटलं पाठवा ते माझ्याजवळ तिचं ते काहीच नाही.
हे बाय भांड्यावाल्या बाया येऊ राहिल्या आमच्या गल्लीत.
ते कोणता नंबर दिला त्या बाईला?
नंबर आहे, बॅलन्स.
भांड्यावाल्या बाया पण आल्या आमच्या गल्लीत केसावर.
एवढे मोठे फोटो टाकले यायले त्या बाईला नाही दिले, यायला नाही पाहिजे.
घेऊ का केस कापून?
अरे मला का माहित सांगलं का मला टाक म्हणून.
अहो बाई, त्याच्यात समजते ना, सांगा नाही लागत.
पण नाही, फोटो नाही आले बाई, फक्त ते हात आपले फोटो.
तुमचे
अहो, आता पाहा ना, तुम्ही पाहिले नाही.
आजच पाहिलं ना मग सकाळी.
बॅलन्स नसेल ना त्याच्या.
बॅलन्स नाही ना इंग्लिश बाईच्या घरात.
मग सांग मग, बॅलन्स बॅलन्स नाही, फोटो टाकले म्हणतात. सांगा बाई, आमच्या बायाची औकातच.
हिचे पाठवले ना तुमच्या.
मग तेच बाई माघारी.
अहो, मेरा बॅलन्स नाही, फोटो टाकले आणि पाहिले.
नाही आलं, ते टाकले नाही वाटतं बाई ते.
ते हाय आणि ते तसं करायला लागते बाई, मला आले करता येते ते तसं.
नाही नाही, तसं नाही केलं, नंबरही दिला तरी येतात ना, पण ते बॅलन्स नाही काही.
माझा त्याचा नंबरही नाही ना मग. त्याचा
गोरच आहे बाबा आमचा.
छोट्याचा नंबर
हाच आहे तो तोच आहे. मी म्हटलं यायच्या याच्यावर पाठवून दिले, मी म्हटलं आपस हे पाठवून देतात. येईन पाहिले का नाही काय अजून? आता पाहिलेच नाहीत वाटते तुमचं ते पायाचं.
दिसलेच नाही तर काय पाहावं.
त्याच्यात बॅलन्स नाही.
जेवण झाले?
रोज पाहून राहिली म्हणतो बाई इकडचे.
जेवल्या पोलिसून बाई?
जेवले बाई.
जेवल्या का?
फोटो ना.
त्या
ते बाई आली की म्हणते माय त्या बालाबाईने फोटोच नाही पाठवले, त्या बालाबाईने फोटो.
मारा ना 250 रुपयाचं बॅलन्स.
अहो मारायला काय नाही, मागच्या महिन्यात ते लाडक्या बहिणीचे पैसे आले मासून लागे भावाच्यात बॅलन्स टाक वाल टाक, तो म्हणते तुझे पैसे काय झाले दाखव. आणि ते म्हणते,
घे रे बापा.
लाडक्या भावाचे पैसे आले की नाही ते टाक.
आता काय घोरस.
नाही तर 2 दिवस 2 दिवसही नाही राहू देत ते पोरगी तर इतकी आहे माय बाईला, पण ते टाकून नाही राहिला.
आता बाई लाडक्या बहीणचे 3-3 हजार येतात, आम्ही लय काय काय करतो आता, बॅलन्सच टाकून घेतो.
काल हे म्हणून ते वाढदिवस आहे तर म्हणलं फोनही नाही केला, माझं बॅलन्स पाय मा रस्ता नाही बाई गेला नाही.
मी गेलती जामपरार, तू तुला सांगितलं नाही का पोलिसीन बाईच्या घरून आणल्या मारून?
करत होतो म्हटलं मग यायच्या त्याच्या.
हा.
असं आहे मग, ठीक आहे. बरं, बसतो बापा, आम्ही गप्पा करत आता पानं मानं खातो.
असं काय कर जा मग, म्हणतो रोज जातो म्हणतो यायला का नाही येत मग काल.
सकाळी कर जा बाई, दे जा आम्हाला.